मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये जिची स्टोरी आपण ऐकली होती ती महिला बॉक्सर कोण हे आज आपण पाहूया. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे कमेंटमध्ये सांगा. मंडळी, ती खेळाडू आहे Mary Kom. मणिपूरमधल्या छोट्याशा गावातून आलेली ही मुलगी जेव्हा बॉक्सिंग खेळण्यासाठी इम्फाळला गेली तेव्हा कोणालाच माहीत नव्हतं की ही मुलगी जगात ओळखली जाईल. तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट म्हणजे इंटरनॅशनल लेव्हलवर पहिलं पदक. त्यानंतर तिने मागे वळून पाहिलंच नाही. वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये तिने एक नाही, दोन नाही, तब्बल 6 वेळा सुवर्णपदकं जिंकली. आणि त्याहून मोठी गोष्ट म्हणजे लग्नानंतर, आई झाल्यानंतर ती पुन्हा रिंगमध्ये उतरली आणि तिने जगाला दाखवून दिलं की बाई असणं म्हणजे कमजोरी नाही. तुमच्या मते मेरी कोमची सगळ्यात मोठी ताकद काय होती? टॅलेंट, मेहनत की आत्मविश्वास? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.